आम्ही आभार व्यक्त करतो आमच्या खोणी गावामध्ये येऊन. आणि आमचं खोणी गाव म्हणजे एक धार्मिक गाव आहे आणि एक सांस्कृतिक गाव आहे. अनेक सारे मंदिर.
येतय का? अरे मग चला ना. आनंदी आनंद.
दे साई तुम्हाला दर्शन दे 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 साई तुम्हाला.
Welcome to Sailila.
नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग साईबाबा प्राण प्रतिष्ठान सोला या निमित्त होत आहे. आणि आज साईलीलाचा भजनसुद्धा आहे खोणी गावात पहिल्यांदा असा काय आहे. आणि 3 दिवसाचा भव्य असा कार्यक्रम होता. काल काय ब्लॉग शूट केला नाही, बट आज बरं चला सकाळ सकाळी ब्लॉगची सुरुवात करूयात आणि जॉईन राहा शेवटपर्यंत. मस्त साईलीला भजन व पक्की धमाल करू. पहिले तर आता चालू भिवंडी लाहोटीला मी थोडेसे कपडे शिवायला टाकतो, लग्न आल्यान जाम, त्याच्यामुळे बरं कपडे घेऊन द्या. आणि पहिल्या जाऊन आता दर्शन करू आणि मग भिवंडीसाठी निघू. सो जॉईन राहा शेवटपर्यंत आणि ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तुम्ही कसली वाट नका बघू. चला निघूया. शिव मंदिर आहे, आता सध्या मंडप आहे म्हणून नीट दिसत नाही, पण तुम्हाला मूर्ती दाखवता बघा. हे बघा गाईज, ही मूर्ती आहे जयपूरच्या आणले दोन त्यांनी आज पूजेला बसल्यात. वहिनीला उपास होता आज. वहिनी नको ला तुझे. आणि हे मंदिर आहे, तुम्हाला आतमधल्या दाखवता. आणि पूजा इथे घातली आहे, 2 दिवस झाले पूजा आहे. रोज नवीन नवीन जोरपं बसतात. बघा कसं वाटतं मंदिर गाईस. मूर्ती आणखीन विराजमान नाही केली, पूजा अधिक विधी बाकी आहेत. आणि हा मंदिर एकदम मस्त सुंदर आज खोणी गावात मंदिर झाला म्हणजे खूप आनंद होतं. की आपल्या गावामध्ये एक मंदिरची कमी होती साईबाबाच्या, तो सुद्धा झाला. आणि ते भटजी आहेत. कधी मूर्ती बसवणार आहेत? मूर्ती कधीपर्यंत बसवणार आहेत? उद्या सकाळी. आज भजन वगैरे आहे साईलीलाचा, फुल मजा येणार आहे आजच्या दिवसात. सो कंटिन्यू रातचा दिवसाचा ब्लॉग. आता निघू चला आपण सुद्धा लाहोटीला. Let's go guys. तर आता पोचलोय लाहोटी कंपाऊंडला आणि इथून आता जाऊ सचिन भाईच्या इथे. काय रे कालेडा पुरं पोचला काय रे कुठं? गाईस कपड्यांच्या दुकानामध्ये गर्दी बघा ही. आता आम्ही इथे थोडासा एक घेतले, आणखीन बाकीचा स्टॉक उचलून लगेच इथून रवाना हो. गाईस खरेदी झालेली आहे, मजबूत खरेदी केलेली आहे.
पैसा कापला बुरातले आहे आपल्याला. त्यांनी काय घेतलं असं लावल्याला मी माहिती का? एक पॅन्ट एक शर्ट.
नाही, दोन पॅन्ट.
सफेद पॅन्ट दाखवू द्यायची. सफेद सफेद कायला घेतले तुम्ही? ही सफेद कायला घेतले इथे? इथे शनी मंदिरावर नेसा लुंगी घेते काय? ए मी काय साधा कपडे नाही का, एकदम साध्या लुंगी नेसाची दे, कालीवाली दे. खरं शनी मंदिरावर, शनी मंदिरावर लागतं नेसाला.
काली नसेल, वाईट आहे.
आनंदावाला आम्हाला दर्शन. आता घेतो, बिल बिल करतो आणि इथून पूजेला जातो. संध्याकाळच्या साईलीलाचा भजन आहे, 10च्या नोटी बघतो भेटन का. बातचीत महंगी है भाई, महंगी बातचीत, बातचीत महंगी है भाई, महंगी बातचीत है अपनी बेटा.
पैसे उरवा लागा.
कर्ज कसारा
इथे ए इथे.
दादा गिजा कुठून दे रे.
किस्सा करा मग. फुल गरम आपला किस्सा आले.
दादा.
तुम्ही चड्डी घातली आतमध्ये? चड्डी मी घातली ना, थांब ना.
यादी दिवशी पोहोचेल आपला महाशिवरात्रीला.
चड्डी बिड्डी दाखव, चड्डी दाखव. तुम्ही मला मला सांगला होतं चड्डी नाही घातली तुम्ही. खरी गोष्ट आहे ती, ही खरी गोष्ट आहे का? चड्डी नाही घालीस का तू? चड्डी नाही घालीस? इकडे मी नाही घातले. मग दाखव, मग दाखव, मग दाखव तुम्ही घातले तर.
बस ना.
या रे आतमध्ये या, या आतमध्ये या. Harsh Patil या आतमध्ये या. पक्का रे, चड्डी काढता, एक चड्डीच काढता आता.
याला टापलो आधी चड्डीच कर.
तुझ्या ना कार साला.
काय रे चड्डी घाल, चड्डी घाल. याने दाखवू वीज चड्ड्या कुठं घातल्या रे, दाखव केलं.
पोरींची चड्डी घालते हो. पोरींची चड्डी घालते हो.
पोरींची चड्डी घातले,
ये फोटो काढूया का आपला ब्लॉगला टाकायला फोटो काढताय
पोरींची चड्डी घातली. आणि यार याच्यावर कुठे फोटो काढते आणि पोरींची चड्डी घातले.
का? घ्या ना. नको का लागेल, लागेल त्याचा लाग.
बाबा यो.
कानावर मारीन, कानावर. इसला हे बघ, डायरेक्ट कानावर मारीन.
Hour later.
मिठाचं पाणी, मीठ ठेवलंय तिथं. हा का? हा, मीठ टाका पाण्यामध्ये कळतात. मीठ ठेवलंय पाय मामा. समुद्रादोर्विरोधुना उदार
तर आता मूर्ती उचलून ठेवायचं काम चालू आहे. 300 किलो कमीत कमीत लगभग वजन आहे. मग उचलायला हायड्रा आलेला. आता इथून मंदिरात आतमध्ये स्थापन करायला न्यायचंय बाबांना. तर इथं बघा किती जण आहेत आता.
लेवलला बघ.
सर गुरु साईनाथ की सो गाईज, घरी आलतो, आता फ्रेश झालो आणि परत चाललोय मंडपामध्ये. भजनसुद्धा चालू झालं आहे. सो जाऊन मस्तपैकी भजनाचा आनंद घेऊ आणि धमालसुद्धा करू. जॉईन राहा ब्लॉगमध्ये. चला निघू.
इधर प्यारे त्याला म्हणाला साई तो शोधून थकला, घामाघूम झाला चांदबाई तो. येतय का? अरे मग चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन, हे म्हणाल तो पालखी घेऊन केली ज्ञान आज्ञा मला. रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या आज बाई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या आज बाई शिर्डीला. हो हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या आज बाई शिर्डीला. धाडलं बोलावण साईन, ते म्हणाल तो पालखी घेऊन केली ज्ञान अन्य मला.
आज तो दिवस आला आणि आमच्या आज या सोन्याचा दिवस उगवला, तुम्ही आलात म्हणून. आणि तुम्हा सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो आमच्या खोणी गावामध्ये येऊन. आणि आमचं खोणी गाव म्हणजे एक धार्मिक गाव आहे आणि एक सांस्कृतिक गाव आहे. अनेक सारे मंदिर आणि एक आता साईबाबाचं मंदिर सुद्धा. आणि या साईबाबाच्या मंदिराच्या या जीर्णोद्धाराच्या दिवशी तुम्ही चार चांद लावले या खोणी गावामध्ये, त्याबद्दल खरंच तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हा गाणं वन्स मोर झाला पाहिजे ना? क्या बात आहे. माझ्या राजाची शिर्डी वाल्याची आहे दुनिया सारी दिवानी, माझ्या राजाची शिर्डीवाल्याची आहे दुनिया सारी दिवानी. आज राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने, राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने, राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने, राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने. माझ्या राजाची शिर्डीवाल्याची आहे दुनिया सारी दिवानी, माझ्या राजाची साईबाबाची आहे दुनिया सारी दिवानी. आज राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने, राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने, राहतो आम्ही सुखाने साईबाबाच्या आशीर्वादाने. भक्त भोला मी साईबाबाचा, बाबा ताबीज माझ्या गळ्याचा, ताबीज माझ्या गळ्याचा, तो सुगंध आहे फुलाचा, मी दिवानो पाखरू त्याचा, मी दिवाना पाखरू त्याचा, मी दिवाना पाखरू त्याचा. दे साई तू मला दर्शन दे दे, दे साई तू मला पालखी घेता खांद्यावरती, बाबा अखंड हाय तुझी कीर्ती. पालखी घेता खांद्यावरती, बाबा अखंड हाय तुझी कीर्ती. काय सांगू बाबा तुझी लीला, काय सांगू बाबा तुझी लीला. आणि आज तुमचे खरंच खूप आभार व्यक्त करतो, कारण या ठिकाणी मला गाण्याची संधी दिली. मी गावातलाच आहे, पण तरी पण सुद्धा खूप आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या भजनाने आज या ठिकाणी आज आमच्या गावाला खूप आनंदाचा दिवस दाखवला. हे दर्शन दे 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 साई तू मला, दे दे साई तू मला, दे साई तू मला, हे तुझ्या नावाचं येड लागलं, झोप येत नाही मला, झोप येत नाही मला, झोप येत नाही मला. हे मनात साई ध्यानात साई, ओढ लागली मला, ओढ लागली मला, ओढ लागली मला. बाबा तुझी सारी धरती, दिवे पेटली पाण्यावरती. बाबा तुझी सारी धरती, दिवे पेटली पाण्यावरती. काय सांगू बाबा तुझी लीला, दर्शन दे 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 साई तू मला, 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 दे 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 साई तू मला, दर्शन दे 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 साई तू मला.
Welcome to Sailila, to Sailila, welcome to Sailila, welcome to Sailila, to Sailila, Sailila, Sailila. आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. साईलीला, लीला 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 लीला. आई बाबाची माया येड बहिणीची छाया दिली तू मला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझाच झाला.
आई बाबाची माया येड बहिणीची छाया दिली तू मला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझाच झाला.
आई बाबाची माया येड बहिणीची छाया दिली तू मला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझाच झाला.
आई बाबाची माया येड बहिणीची छाया दिली तू मला,
आई बाबा.
नकळत हा देह माझा तुझाच झाला.
Welcome to Sailila, to Sailila, welcome to Sailila, welcome to Sailila.
गाईस, तर रात्रीचे आता वाजले आहेत 2 आणि आता जरा ते वाटाणे चोकरले बिकरले मस्तपैकी उद्या संध्याकाळच्या भाजीसाठी आणि घरच्या रस्त्याला निघलो आहे. आपल्या मागेच आता साईबाबाचं मंदिर झालं, टेन्शन नाही. गुरुवारी मस्तपैकी सकाळ सकाळी दर्शन होत जाईल. आणखी मी एक भव्य मंदिराचं काम चालू आहे गावात, श्री दत्तगुरूंचा नवनाथ महाराजांचे मंदिर होते, भव्य मंदिर आहे, तो पण लवकरच होईल. आणि हा मंदिर तर झालेला आहे. आता गाव एक सुंदर प्रकारे मंदिर आहेत आपल्या गावामध्ये, खूप भारी भारी असं म्हणजे भारी वाटते गावामध्ये आमच्या की इतके मंदिर आहेत. आणि आता कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि आवडलाच नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका, तुमचा हा तेवढा कर्तव्य आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, कुत्री पण भुकलेली आहेत. अरे थांबा.